नमस्कार मित्रांनो, तुझ्यात जीव रंगला फेम अभिनेता हार्दिक जोशी आणि अभिनेत्री अक्षया देवधर यांनी 2 वर्षांपूर्वी लग्न केलं. राणा अंजलीची ऑनस्क्रीन जोडी ऑफस्क्रीन देखील एकमेकांबरोबर संसार करत आहे. लग्नानंतर अक्षयाने अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेतल्याचंही पाहायला मिळतंय, तर हार्दिकचे अनेक प्रोजेक्ट सुरू आहेत. दरम्यान लग्नाच्या 2 वर्षांनी अक्षयाने आता तिच्या चाहत्यांना खास सरप्राईज दिला आहे. अक्षयाने अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेत स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे. अक्षयाने भरजरी नावाचं साड्यांचा ब्रँड लॉन्च केला आहे. एकीकडे अक्षयाने चाहत्यांना ही गुड न्यूज दिली आहे, तर दुसरीकडे हार्दिक एका वेगळ्याच अंदाजात आता समोर आला आहे. नुकताच या दोघांनी त्यांचा कपल पोजमधील एक फोटो सोशल मीडियावर शेअर केला आहे. या फोटोमध्ये हार्दिकचा संपूर्ण लुक बदललेला पाहायला मिळतोय. हार्दिक थोडा बारीक झाला असून त्याचा कंप्लेट शेव लुक पाहायला मिळतोय. त्यामुळे हार्दिकचा हा बदललेला लुक त्याच्या चाहत्यांना काही आवडलेला दिसत नाहीये. अनेकांनी त्याच्या या फोटोवर संमिश्र प्रतिक्रिया केल्या आहेत. अनेकांनी राणादा तुमचा तो रांगडा कोल्हापुरी रुबाब मिशीशिवाय अपूर्ण वाटतोय अशा कमेंट केल्या आहेत. तर हार्दिकचा हा बदललेला लुक तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.